हॅलो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत, ज्याचं नाव आहे Shubhamsonalevlogs. आज आपली नवीन बुलेट पहिल्यांदा धुल्या जाणारा दिवस आहे मित्रांनो, <laughs> म्हणून हा ब्लॉग करत आहे मी. आज पहिल्यांदा आपल्या बुलेटला बाहेर धुवायला टाकलेलं आहे. ये क्या बात. गरम असेल ना भाऊ दमान, अजून गरम आहे, वाफा सुटायला त्याच्या. <laughs> nandedची सध्या परिस्थिती, केव्हा पाऊस पडेल केव्हा ऊन पडेल तेव्हा दमट वातावरण निर्माण होईल, काही गॅरंटी राहिलेली नाही. आज भर दिवसा मुसळधार पावसाचा दणका.
गरमागरम चाय लो, चहा प्यायला ये म्हणलं माय, है की नाही?
मुसळधार पाऊस आणि चाय, वा वा वा, स्वर्ग.
तुम्ही खाली थांबा, मी वरी थांबतो.
पावसामध्ये आम्ही फुल एन्जॉयमेंट केली, फुल मजा, फुल मस्ती, एकदम चायची चुस्की घेत घेत राईटमध्ये मजाक मस्ती करत. <laughs> मग घरी येऊन आम्ही बाप लेकांनी सोबतच जेवण केलं मस्तपैकी. आमच्या खिडकीत लेकरं खेळण्याचा आवाज येत होता, मग मी खिडकीत जाऊन पाहिलं तो काय एवढ्या पावसात एवढे मस्त खेळू लागले नाही लेकरं चिखलामध्ये. वा वा. बाहेर कुठं जायचं म्हणल्यावर मॅडमला चक्कर मारावंच लागते, तुम्हाला माहीत आहे ना मित्रांनो. हा बस. तर मित्रांनो, आजपासून आपण हे पुस्तक पण वाचायला चालू केलेलं आहे, ज्याचं नाव आहे परिवर्तन भीती नव्हे तर एक संधी आहे. मी तुम्हाला त्याच्यातल्या काही ओळी ऐकवतो, तुम्हाला पटतात का पहा. आयुष्यात ज्या काही घटना घडतात किंवा घडत असतात त्या आपल्या थांबलेल्या जीवन प्रवाहाला गती देण्यासाठीच घडत असतात. परिवर्तन हे आयुष्याकडे पुन्हा एकदा नव्याने पाहण्याची एक संधीच आहे जणू. आहे छोटीशी ओळ, पण किती मोठा अर्थ आहे या ओळीमध्ये. तर मित्रांनो, okay then, bye, good night. तर कसा वाटला तुम्हाला आपला हा व्लॉग, मला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपलं बेल आयकॉन दाबा.